अजूनपर्यंत कोणी असं बोला.
नाही काय काय
हां हां, बोला बोला मार्गदर्शन.
आणि आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये हे कोणकोणते कोळी शेड्यूल ट्राईबमध्ये कुठे कुठे आहे हे गव्हर्नमेंटचं याचं याचं गव्हर्नमेंट कोणाचं आहे ते वाचा.
हां. हो, आदिवासी संशोधन प्रशिक्षण पुणे.
वाचा ना ते पाच तालुके जिल्हे तुमच्या याच्यात आहे का नाही?
हो, मग हे आहे ना, पुणे सगळे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, परभणी.
हा कोणकोणत्या कम्युनिटी मेजर कम्युनिटी शेड्यूल ट्राईबमध्ये आहे?
हो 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 धुळे, जळगाव सगळंच आहे.
हां जो आहे ना?
मग आहे ना, ते धुळ्यामध्ये आता दिलंय बिल्ल, गाव काय कोकण कोळी, ढोर, दणका, कोकण, टोकरे कोळी.
आहे ना?
मग आहे ना.
मग जेव्हा हे असताना तुम्ही देत काय, तुम्हीच तर डिक्लेअर केलेलं आहे.
बरोबर आहे.
हां
आणि हे जे आहे ना, हे एवढं मोठं पत्र दिलेलं आहे त्यांनी, तरी पण हे किती त्रास देता.
हां त्याचा फॉलो का नाही करत? हां, एरिया रेस्ट्रिक्शन रिमूव्ड.
हां, मग मग गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचं सोशल वेलफेअर याच्यातर्फे मान मंडलेकर मंडलेकर secretary of government, त्याने एवढं पत्र दिलेलं आहे.
हो ना? मंडलेकर, V B Mandlekar, तीस जुलै एकोणीसशे सत्याहत्तरला.
नमस्कार, मी गीतांजली कोळी विदर्भ नागपूरच्या दौऱ्यावर आलेले असताना आमच्या पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राचे ज्येष्ठ अभ्यासक माननीय मुरकुटे काका यांच्याकडे आलेली आहे. आणि माननीय मुरकुटे काकांजवळ एवढं मोठं इथं पुरावे आहेत, हे सगळे पुरावे आमचे सग समस्त आदिवासी कोळी, ढोर कोळी, टोकरे कोळी, मल्हार महादेव कोळी, समस्त कोळी जमातीला पूर्णपणे न्याय देणारे एवढे मोठे पुरावे त्यांच्याकडे आहेत. परंतु राज्यकर्त्यांनी वेळोवेळी आमच्या या समाजाच्या ज्येष्ठ नागरिक लोकांना कधी यांनी दाद दिली नाही, कधी आमचे हे कागदपत्र बघितले नाही. इतका मोठा अभ्यास पूर्ण यांचा एवढा अभ्यास पूर्ण आयुष्यभराची जमापुंजी त्यांनी समाजासाठी हे अभ्यासाच्या रूपाने गोळा करून ठेवलेली आहे. आणि एवढा मोठा अभ्यास आमच्या मा माननीय मुरकुटे काका यांच्या जिद्दीला आणि यांच्या समाजाप्रती असलेल्या त्यांच्या तळमळीला, निष्ठेला मी सलाम करते, प्रमा प्रणाम करते. आज हे आमचे ज्येष्ठ जे अभ्यासक आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत माननीय मुरकुटे काका, तर यांच्या ह्या हे जे पुरावे आहेत त्यांनी अनेक पुरावे मला दाखवले. आज अतिशय नतमस्तक व्हावं व्हावंसं वाटतं की एवढ्या वयात त्यांनी समाजासाठी एवढा मोठा खजिना आहे त्यांच्याकडे उपलब्ध केलेला. याच याच खजिन्याच्या आधारावर अनेक अभ्यासकांनी अभ्यास केलेला आहे, तसेच अनेकांना त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. असे हे नागपूरचे आमचे माननीय प्राध्यापक मुरकुटे काका यांच्या घरी मी आज इथं कालपासून आलेली आहे आणि त्यांनी दाखवलेले अनेक मार्गदर्शन खाली मी अनेक माझा थोडासा अभ्याससुद्धा चांगला झाला त्याच्यामुळे आणि अनेक चांगल्या अतिशय किचकट गोष्टी देखील काकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने समजून काढल्या आहेत. आज नागपूर दौऱ्यावर मी आहे आणि न निश्चितच या नागपूर दौऱ्यामधून काहीतरी मिळवल्याशिवाय मी इथून हलणार नाही, हे समाज बांधवांना मला सांगायचं आहे. आणि तुमची वेदना हीच मा वेदना आणि माझी तळमळ आणि आपल्या समाजाची जे निष्ठावान लोकांची निष्ठा या माध्यमातूनच आदिवासी कोळी, ढोर, टोकरे, मल्हार, महादेव कोळ्यांना न्याय कसा मिळेल आणि आपला हा संघर्ष पराकोटीला जाऊन तिथून शिखरावर जाऊन आपल्याला न्याय कसा मिळेल, यश कसं मिळेल याच्या दृष्टीने हा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद. मी गीतांजली कोळी धुळ्याहून इथं आलेली आहे आणि महाराष्ट्र दौरा माझा सुरू आहे सहा ऑगस्टपासून. महाराष्ट्र दौऱ्याअंतर्गत आज विदर्भ दौरा सुरू आहे आणि त्या माध्यमातून अनेक इथं शंखपाळे सर असतील, तसेच आमच्या पद्मिनीताई असतील, तसेच साळुंके साहेब असतील, अनेक मोठमोठे मार्गदर्शक आमच्या महादेव कोळी जमातीच्या बांधवांची ज्येष्ठ दादांशी ओळख झाली. रात्री सर्वजण भेटायला आले, त्यातून अतिशय चांगली चर्चा झाली आणि आज देखील दिवसभर नागपूर दौऱ्यात अनेक आपल्याला मोठे मोठे कार्य करण्यासाठी निघायचं आहे. बारा वाजेनंतर मी निघणार आहे. आता इथं आप्रो संघटनेचे लोकसुद्धा भेट द्यायला येणार आहेत. सगळ्यांना जय वाल्मिकी, जय राघोजी, जय झलकारी, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
<laughs>